तुम्ही आमचा आजचा दिवस.
मी स्टेअरिंग धरणार.
हा स्टेअरिंग बरोबर.
हो. आणि
हा
हा डायरेक्ट टायरो बसणार.
टायर बसणार, पावड्यानं गोळा करणार भुगा मावाला, जाऊन द्या ना गंगात.
अरे टायरो म्हणजे तुला माहितीये का, त्याला ते जेसीबीला मडगाड गरात,
मग हा हो मडगाड.
मडगाड ग मडगाड ग
अरे मडगाड तरी म्हण,
हा ते कुंभारा जिडे बनवते ते.
ते नाही, त्याला मडगाड ग म्हणत्या.
मग रे त्या आईला फापरलं काय नाही मला, ते कुंभारा जिडे बनवून तेच बसवलं काय गाडीत?
मडगाड त्या भूषण साहेबांना विचार, मडगाड का म्हणतात.
हा मड मड
नाही नाही.
जाऊ द्या चला.
हा बरं येणार,
बरं आम्ही येणार पंढरपूरला, जेसीबी घेऊन येणार आणि पंढरपूरचा पांडुरंग उचलणार.
हो येणार, मार खात का होईना येणारच.
ए पण आपण सोंडीमध्ये ठेवणार.
हो ठेवणार.
चालला टनो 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 टनो
तुका म्हणे शोधून पावे खंडू विठ्ठल
विठ्ठल तुझा नव्हे.
जागरण केलं पांडुरंगाच्या घरी ना.
वा वा.
अरे विश्वर पंढरपुरी आत्मा नांदत मल्हारी, नांदत मल्हारी धनी देवा नांदत जेजुरी.
हे विचार पंढरपुरी आत्मा नांदत मल्हारी, नांदत मल्हारी देवरे नांदत जेजुरी.
हा विश्वर पंढरपुरी आत्मा नांदत मल्हारी, नांदत मल्हारी धनी देवा नांदत जेजुरी.
ईश्वर पंढरपुरी आत्मा नांदत मल्हारी, नांदत मल्हारी देवरे नांदत जेजुरी.
हे विचार पंढरपुरी आत्मा
हा
तुटून जाईल पण शांताराम गबस.
शांताराम. विश्वर पंढरपुरी आत्मा नांदत मल्हारी.
नांदत मल्हारी देवरे नांदत जेजुरी.
इकडे विटेवरी उभा, इकडे घोड्यावरती शोभा,
घोड्यावर शोभा देवाची वरी शोभा.
घोड्यावर शोभा जी घोड्यावर शोभा.
इकडे भीमाचंद्र भागा, इकडे वायकरा गंगा,
वाहे करा गंगा देवाची, वाहे करा गंगा.
इकडे राई रुक्माबाई, इकडे माळसाबा नाही.
माळ सभा नाही देवाची, माळ सभा नाही. आवाज आला.
महाराज जे पंढरपुरात ते जेजुरी ते, देवात बदल नाही.
हा खरी गोष्ट आहे, बदल नाही.
बदल केला असेल तो फक्त तुम्ही आम्ही.
हो हो.
तिकडं पुंडलिका दर्शन, इकडं यंगाडी प्रधान, यंगाडी प्रधान देवाचा यंगाडी प्रधान.
पुण्य इकडे या गाडी प्रधान, या गाडी प्रधान देवाचा या गाडी प्रधान.
पुण्य या गाडी
हा
तिकडं पुंडलिका दर्शन, इकडे यंगाडी प्रधान,
येंगडी प्रधान देवाचा, येंगडी प्रधान.
गाडी प्रधान देवाचा येंगाडी प्रधान.
तिकडे काकड आरती, इकडे ड्युटी पाजळती, ड्युटी पा.
ड्युटी पाजळती देवाची, ड्युटी पाजळती.
तिकडे दही अंडी फुटती, इकडे लंगर तुटती,
लंगर तुटती देवाचा, लंगर तुटती.
तिकडे कीर्तन चालती, इकडे जागरण घालती,
जागरण घालती देवाचे, जागरण घालती.
गळा तुळशीच्या माळा, इकडे भंडारी पडे गळा,
भंडारी पडे गळा देवाची, भंडारी पडे गळा.
तिकडं बुकी चालले ना, इकडे भंडारा भूषण.
भंडार भूषण देवाचं, भंडार भूषण.
बघा मंडळी, पंढरपुरामध्ये बुक्का लावले जातो आणि जेजुरीला भंडार लावतात.
खरी गोष्ट आहे. हा,
आम्ही पांडुरंगाचे भक्त आहोत.
तुम्ही पांडुरंगाचे भक्त
हा,
स्वांगा.
काय झालं? हा मग आलो.
अरे पंढरपूरचा पांडुरंग यांच्या का बुक्का लावता?
हे पांडुरंगाचे भक्त आहे.
हो हा,
तुम्ही पांडुरंगाचे भक्त आणि आम्ही खंडोबाचे भक्त.
तुम्ही
खंडोबाचे भक्त.
असं
आम्ही दोघं भाऊ.
आम्ही पांडुरंगाचे भक्त चांगले ओळखितो.
हो,
या अशा काळ्या कलरचे असले ते
पांडुरंगाचे भक्त,
आपल्यासारखे ढवळ्या कलरचे असले ते कशी काय आमची पारख.
खंडोबाचे भक्त.
म्हणजे काळ्या कलरचे असले ते तुमच्यासारखे
पांडुरंगाचे भक्त, ढवळ्या कलरचे खंडोबाचे भक्त.
हो,
चांगले पारख आहे तुम्हाला. बरे,
पारख
यांच्या गळ्यात माळ
हा पारख पाय
कुठे आता काढून टाकली काय? काय शेली गेलो?
टिचवलं घरी ना.
नाही, नवी आणली. हो, ज्यांच्या गळ्यात माळ हे सारे जगाचे काळ.
हा ए, असं कुठं माळ खऱ्याला म्हणत राहते का?
काय झालं? नाही ना.
तसं नाही बाबा, जेवढे माळीला बोकन तेवढे लबाड लोक.
मग अय
तुमची कुठे?
आमची दाब्यावर गेलो, बाकड्यात टाकली, गुतली तुटली, तसाच निघून आलोय.
हा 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 मनी
मनी सुद्धा आणले नाही. East my west can go. माळकऱ्याचं ना आपलं कधी जमलंच नाही.
बाबा, आमच्याकडे बुक्का लावतात, बुक्का.
हा बुक्का
हा,
का
खरी गोष्ट आहे. असा रुपयाचा बुक्का घेतला, कपाळाला लावला, दळाले दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढर.
घेतला, लावला. पंढरपूर
सुना मुलांना उसकून दिला का?
पंढरपूर
कामाधंद्याचा कटळ आला का?
पंढरपूर.
असे तर तुम्ही उड्याल बल्ब.
ए उडेल बल्ब कोणाला म्हणतो?
अय उडेल बल्ब म्हणतो काय? उडेल बल्ब काय बावळ ठेरा.
उडेल बल्ब म्हणतोय.
बरं सोमभाऊ, तुम्हा सारखा बोल नको.
हा काय झालं?
त्याचा फक्त एक चष्मा काढून दाखव पब्लिकला, त्याचा एक बल्ब आहे.
अरे भाऊ, आता स्कीम निघाली नवीन, टाकून देणार, नको डोक्याला ताण देऊ त्यांच्यात.
काचा भाकराचा
नाही नाही, माणसाचं टाकणार तो खोलून दे.
हा का बाबा?
बरं झालं.
आमचं तसं नाही, आमचं असं आहे, असा 10 रुपयाचा भंडार घेतला, कपाळाला लावला,
घेतला. हो.
हा, म्हणून देव तुमचा टाटा सुमो करून, म्हणजे तुमचा देवही पायी पायी नाही.
टाका 10 रुपये. अहो मोठमोठ्या गाड्या करून जातोय. आमचा भक्तही पाय पायी नाही.
बरं मला एक विचारायचंय, जर तुमचा भक्त जेजुरीला निघाला, हातात पिशी,
बोला. हातात पिशी, पिशीत पिशी,
काय म्हटला? हातात पिशीत,
पिशी पिशी. बरं खोटं नाही बोलायचं.
पिशीत पिशी, हा
आपण लासलगाव मध्ये आलो तेव्हा एक जण काळी पिशी घेऊन चाललं नव्हतं का?
हा, अरे हातात पिशी, पिशीत त्याच्यावर त्याच्यावर देवन पिशी, आणि तुम्ही
पिशी, देव बाकर चादर बाकड्या खाली दाब्यावर नाश्ता पाणी,
नाश्ता पाणी, म्हणजे देवाला कराबाई शिवाय हातात पिशीत, त्याच्यावर त्याच्यावर देवन पिशी, आणि तुम्ही
सुटकाच नाही. पिशी, देव बाकर चादर बाकड्या खाली दाब्यावर येऊ दे बियर.
अरे रे पांडुरंगा पांडुरंगा, आम्ही काय ऐकतोय?
सगळ्या चुकीचं ऐकतो, चुकीचं ऐकतो, चुकीचं.
आमच्याकडं बुक्का लावतात, बुक्का.
बुक्का.
4 ते 5 प्रवचन, 6 ते 7 हरिपाठ, 9 ते 11 कीर्तन, काकड आरती विष्णू सहस्रनाम आणि 12-1 गाथा भजन.
वा वा वा. हो. बाबा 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 तुम्ही लय आतबत येडे हो.
लय आत्महत्या, लय आत्महत्या भाऊ.
तुमचं कसं आहे?
बाबा आमचं तसं नाही.
हा,
आमचा देव जर एकदा 10ला उभा राहिला, 5ला डरात करतो.
आईला
आमच्याकडं 7 दिवस हरिनाम सप्ताह पांडुरंगाचा.
पांडुरंगाचा एका गावात, त्याच्याच मुळे तुमच्या डेरी विण्यासारख्या गटुल्या गरगरीत झाल्या रे भाऊ.
हा, तुमचं कसं आहे?
बाबा आमचं तसं नाही.
हा
7 दिवसात 7 गावं, 7 दिवसात 7 गावं.
हा,
पाण्यात बदल, माणसात बदल, माईपमध्ये बदल, हव्यात बदल, खाण्यात सुद्धा बदल, सारा बदलच बदल.
आज इकडं काय होतं?
आजीडा मस्त उसळ, पोळी, भात, दूध.
आता उद्या सामनगावला
उद्या खट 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 मटण.
आम्ही पांडुरंगाचे भक्त आहोत.
हो
आम्ही खंडोबाचे भक्त आहोत.
हा,
हो,
जागरण केलं पांडुरंगाच्या घरी.
वा वा वा.
चौथा जागरण कुठं केलं?
कुठे केलंय?
चौथा जागरण केलं बहिणीच्या घरी ना बाई.
वा,
माझ्या खंडोबाला किती बहिणी आहे?
किती
4 बहिणी आहे, 4 भाऊ दोघ जण.
अनुभव अशाच कलरचे का?
हे तुला काय कलर खायचा आहे काय?
असेच रंगाचे.
4 बहिणी
हा,
चार बहिणी.
आणि दोघ भाऊ.
4 बहिणी.
हा, दोघ भाऊ.
लय बुळबुळे झाले यांची.
लय बुलबुल.
आमचा तसं नाही,
तुमचं कसं आहे?
आमचा हिशोबात काम.
आम्ही दोघं भाऊ हिशोबात
आम्ही दोघ जण भाऊ, वाणिकिनीच्या दोनच बहिणी, दोनच
दोघ जण भाऊ. वाणी तिनीच्या
दोन बहिणी,
बहिणी.
कोणत्या रे?
एक तुळसाई एक माळसाई.
कुठं दिले?
एक इड लासलगावला आणि एक
एक लासलगावला दिली
चिंचोली.
पिंपळगावला, तिकडे जवळ शेवाला शेव.
शिवला शिव अनायने.
पण कधीच दोनच बहिणी,
नाही नाही, दोन बहिणी.
हा, नाही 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 म्हणे.
पण कधीच नाही, दिवाळीला नाही, आखा झाला.
ठाके टाकू काय?
दोनच बहिणी.
दोनच.
कधीच आणाय नाही.
नाही नाही नाही, आता तो मेंदू साधला नाही ना.
दीपावलीला, तीळ संक्रांतीला. दोनच बहिणी.
दोनच.
कधीच आणाय नाही. तीळ संक्रांतीला, आखाजाला, लाखी पौर्णिमाला.
नाही बाबा, आमच्या आम्ही हातानं बांधून घेतो, पण त्यांना आणतीच नाही.
दोनच बहिणी.
दोनच.
कधीच आणाय नाही.
नाही बा,
याचं कारण?
याचं कारण असं आहे, त्यांना जर आणाय गेलं
याचं कारण लय.
हा,
भाऊ जमिनी तू आटा.
दोनच बहिणी आणाय गेलं.
दोनच. भाऊ जमिनी तू आटा. एक तर तुम्हाला सांगतो, अक्षरशः 85ला घेतली, अक्षरशः आतून नाव झोपेले, तिनं वरली वाट पाहिजे, तिथे खाल्लीच वाट पाहती.
हा
परवा दिवशी आम्ही दोघं भेटाय गेलो, दोन दोन चमचे तिच्या तोंडात दूध ओतलं,
हा मग
हा,
तेवढ्याच जागी झाली. भाऊ आले रे म्हणलं, मग जमिनी तू आटा.
दोनच बहिणी.
दोनच.
दोन बहिणी
बरं, मला एक विचारायचंय, तुम्ही दोघं भाऊ,
काय हो?
दोघ
हा
दोघा भावांना जमीन किती?
पा
हा हा जमीन, बापरे लय जमीन, चिकार मकार जमीन.
माऊली काय विचारलं,
वडील
वडिलांचे सोपे नव्हते, 10 गावात वागायचे.
10 गावात वागायचे, घरात येऊन हागायचे.
तो झापाटा बरोबर काय ग्वाडिया जमीन लई.
जमीन किती? वडील चांगले होते.
वडील चांगले होते
अहो आमचे वडील इतके चांगले होते, आमच्या वडिलांना इतकी माणुसकी.
हा हा
पण एक दिवस
इतकं.
आमच्या वडिलांचं आणि याचं काहीतरी भांडण झालं.
हो
हा
वडील भांडण झाल्यावर गावात सकाळच्या पारी गेले, पहाटे उठले, आंघोळ केली आणि मारुतीचं दर्शनाला गेले.
हा, मारुतीच्या देवळात.
हो, मारुती पाहायचा असेल तर या बाईने इकडे खाली गोन घालून बसला, बाय नाशिक वरून आलाय.
हा मारुती, हे मारुती, मारुती दर्शनाला गेले.
हा गेले, दर्शन घेतलं.
हा
दर्शन घेतल्यावर समोर पाराव येऊन बसले.
हा, असं का?
हो, त्यांना राग होता याचा.
मग रे? हा
मग बसले बसले त्यांच्या काय डोक्यात आलं, समोर लगेच देशीचं दुकान पाहिलं.
हा हा हा
घाई घाई देशीच्या दुकानात गेले, एक क्वार्टर म्हाताऱ्यानं घेतली, पाराव येऊन बसले.
हा हा हा
आणि जेव्हा क्वार्टरीचं बुचन फोडाय गेले, म्हाताऱ्याच्या जसं बुचन नाड्यात अटकलं, जसं म्हातारं ठोय झालं.
हा हा हा,
व्हॉट्सअपला नाही का युट्यूबला नाही, पेपरला नाही, येईल म्हणून नाही गॅरंटी नाही, ठोय झालं.
म्हातारं पण
पण म्हाताऱ्यांना अवघड केलं.
काय रे?
म्हाताऱ्यांचं याच्यावर जीव होता.
हा
म्हाताऱ्यानं असं केलं, याच लग्न केलं आणि मग
हा,
नको असू नको असू. होय लग्न केलं
म्हणजे याचं लग्न केलं,
याच लग्न केलं आणि मग तसंच ठेवलं आणि म्हातारं वर निघून गेलं.
का रे? तो लग्न नाही होईल.
म्हणजे याचं की लग्न झालं.
बरोबर महाराज.
हा
अहो याचं लग्न करायचं होतं, पण याचं शिक्षण लय ना.
हा, शिक्षण
जावा लिंबोरी जळगावचे मांग आले, लांब लांबचे मांग आले
काय?
ए
होते आहे
मागणं मागणं
मागणे म्हण.
मागणं मागणं. जेव्हा मागणं आलं, लिंबोरी जळगावचं मागणं आलं, त्यांनी पहिलं विचारून मुलाचं शिक्षण किती आहे.
तिकडून जळगावकडून.
हो
ते पाहुणे स्टँडर्ड होते.
स्टँडवर होते ते, स्टँडवर झोपायला होतं मुक्कामाला ते.
स्टँडवर स्टँडर्ड का स्टँड?
अहो त्याला यांचं घर सापडणार ना, तेव्हा ते स्टँडवर झोपले रात्रभर.
हा, ते पाहुणे चांगले होते.
हो. आणि आमचा पोरगा पोलीसमध्ये म्हणलं, तो तिकडे झक मारायला गेला धुळ्याला, काय पोलीस लाईनमध्ये.
हा हा
मग चुकून येईल म्हटलं सकाळी, त्यांनी जाऊ बसले पिढ्यावर, याला पिढ्यावर बसवलं आणि पाहुणे पाटावर बसवले.
हा, मग पाहुणे आले. हा, असं का?
हो.
मग रे हा,
नाव विचारलं, शिक्षण विचारलं, मला शिक्षण किती मुलाचं?
शिक्षण विचारलं.
काय म्हणलं राव शिक्षण विचारता तुम्ही?
हा,
अहो याने पहिली 7 वर्ष काढले.
या ना.
हो, 7 मास्तर कटळून गेले, पण फक्त शाळा नाही सोडली.
नाही मग रे
नाही नाही. मग आम्ही डोक्याला पक्के.
हा
मग ते म्हणे जमणार नाही बा, पुढला आणखी वर्ग शिका. मग आम्ही पहिलीतून काढला आणि टाकला दुसरीचा दाखला,
हा,
दुसरीला.
दुसऱ्या वर्गात टाकायचा.
हा,
पण सरायनं मास्तर काय केलं, मास्तरनं थोडी शंका आणली.
मास्तरनी शंका आणली.
म्हणलं मास्तर याला पुढल्या वर्गात टाकायचं, म्हणजे शंका ते म्हणते आईल थोडासा का अडचण आहे गाडची पोराला,
हा, असं का? बरं मी सांगतोय तुम्हाला, मीच गुरुजी.
याचा मूर्तीचा दाखला घेऊन या, मूर्तीचा दाखला काढून आणा.
का जा
ए म्हणजे मला जिवंतपणी मारितो का
आईला फापडलं काय.
मूर्तीचा दाखला?
मग ते काय शाळा मग टाकायला काय लागत या आई मी फापडलं काय ना बुवा.
अरे जन्म दाखला म्हण.
असे?
बरं मला एक विचारायचं आहे, जमीन किती तरी?
हा, लई जमीन मोकार.
भरपूर, दोघांना एक बिघा.
अय 5 एकर 1 बिघा सांग ना,
हा असं
असं का?
आणि 5 एकर वाहून गेली बिघा गुंटाभरच राहिली कपाळाला माती लावायला.
वाहून गेली.
काय काय करता त्या वादळात?
समजुती काय?
समृद्धी
कालचं वादळ झालं का जमीनच उडून गेली आमची, काही राहिलं नाही राव ना, काहीच नाही.
जमीन असं. मग रे हा,
मग ते आता आम्ही ठरवलं डोंगरावरून दगड गोठे आणायचे डोक्यात आपटायचे आमच्या, आता काही जमीनच नाही.
असं का?
बरं आता झाली तयार, चला पुढे.
हा
माझ्या देवाला चार बहिणी.
वा वा.
देवाच्या बहिणी कोणत्या?
कोणच्या
कुठली अपेक्षा नाही ना बाई. खंडोबाच्या बहिणी कोणत्या?
कोणत्या?
माहूरगडची रेणुका.
ती सुद्धा आली पहिल्या गाडीना.
माहूरगडची रेणुका इड आली कुठे रे?
इड आली, त्या तिड मिठी मारून बसली बाय. आई दर्शन दे. इडूनच घेतो बरं.
म्हणजे माहूरगडची रेणुका इड आली.
हो इड आली तेव्हा तिड बसले,
कोल्हापूरची महालक्ष्मी
ती सुद्धा हजर झाली.
कुठे रे?
तेव्हा त्या तिकडे तोंड बांधून बसली बाय,
तुळजापूरची आई भवानी
ती सुद्धा हजर झाली.
कुठे?
चष्मा घालून.
म्हणजे दिवी चष्मा घालायला लागली काय?
अहो देवींना कवर दिसल.
अर्ध्या पीठाची वणीची अंबाबाई,
अंबाबाई सुद्धा इड आली,
म्हणजे वणीची अंबाबाई इथं आली भक्तासाठी तिला.
इड आली. तिला एवाच लागत, नाही तर मग भगत फुगतो रुसतो, कधी कधी आम्हाला दोघांना टेमकितो.
वा रे वा पठ्ठ्या. वणीची अंबाबाई इथं आली, तू बघितली?
इड आली. हो माझ्या सख्या डोळ्यानं बघितली.
मग माझा घे ना.
तुझा नको, तुझा खलास झाला.
म्हणजे वणीची अंबाबाई इथं आली?
इडं आली.
कुठे?
ही का आपल्या मांग उभी अंबाबाई.
ही ही अंबाबाई. तो डोक्याचं पाणी तर नाही झालं?
काय झालं?
अरे ती वाघावर बसून येणारी देवी, तिच्या हातात त्रिशूळ तलवार असतो बाबा.
हा बाबा, ही वाघावर नाही आली.
हा
कोणची गाडी रे?
हा
आलतो
गाडीत कोणती आली माहितीये का?
आर्टिका मध्ये आली.
हा
अशी टुकुडुक टुकुडुक. हिच्या हातात त्रिशूळही नाही, तलवारही नाही.
मग
इड लासलगाव मध्ये आली, दोन सफरचंद घेतले ना, अशी खात खात इड आली बाबा अंबाबाई.
हा ही अंबाबाई. नीट पाय, नीट पाय.
तू पाय, तो कधी पायल नसल. एक तर तो दिष्ट झाले काय, पाव पाव ती पार वाळत चालली.
अरे अंबाबाई नाही बाबा, नीट बघ, नीट बघ.
अरे अंबाबाई आहे, तू पाय. हा आता झोरक्स काढीत
तो डोक्यात फरक पडला ज्वारक्स. तुम्ही व्हिडिओ काढत असता का?
सोनोग्राफी.
ही अंबाबाई नाही बाबा, नीट बघ.
हा कर सोनोग्राफी कर.